बातमी क्रिकेट विश्वातील. मुंबई इंडियन्सचा आज तिसरा सामना. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. IPL मध्ये आज मुंबई इंडियन कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात भिडंत पाहायला मिळणार आहे. सामना कोठे आणि कधी खेळवला जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, स्पर्धेतील 12वा सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात मुंबई येथे होणार आहे. सामना संध्याकाळी 7:30 वाजता मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. शेवटच्या पाच सामन्यांमध्ये चार सामने KKRने तर एक सामना मुंबईने जिंकला आहे. या हंगामातील दोनही सामन्यात मुंबईचा पराभव झाला आहे. घरच्या मैदानावर मुंबई आपले विजयाचे खाते उघडण्यासाठी प्रयत्न करेल. दुसरीकडे KKRने या हंगामात एक विजय आणि एक सामना गमावला आहे. आजच्या सामन्यात पुन्हा एकदा रोहित शर्मा, तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादव कशी कामगिरी करतात, याकडे देखील चाहत्यांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुमच्या मते आजच्या सामन्यात कोणता संघ विजयी होईल, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.